लक्कडगंज भागात निघाला विषारी नाग. विषारी नागाला पाहून उडाली अनेकांची घाबरगुंडी. सर्पमित्रांनी शिताफीने पकडून सापाला दिले जीवनदान. सापाच्या सुस्कारण्याने अनेकांची वाढवली धडधड. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात लक्कडगंज भागातील महेंद्र बनसोड यांच्या घरात आज विषारी नाग निघाल्याने एकच धावपळ माजली. या विषारी सापाला पाहून अनेकांची घाबरगुंडी उडाली. तात्काळ महेंद्र बनसोड यांनी स्थानिक सर्पमित्रांना पाचारण केले. सर्पमित्रांनीही मोठ्या शिताफीने या विषारी नागाला पकडून जीवनदान दिले आहे. दरम्यान या सापाला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या नागाच्या सुस्कारण्याच्या आवाजाने अनेकांची धडधड देखील वाढवली होती.
नहीं डालना, नहीं तो डिपार्टमेंट वाले तकलीफ देते फिर.
मेरे को ये करना नहीं, मेरे को वीडियो भेजना है.
वो डिपार्टमेंट वाले तकलीफ देते फिर हमको.
नहीं, मेरे को वीडियो भेजना है तुमने ढक्कन भेजो ना.
ये भी माझा
घ्या, तुम्हाला घेतो.
मेरे को भेजना है ना शैलेश वो तुमने उधर का माझा नंबर है तुम्हारा.
कोई विषय नाही ना.
सगळं घेतो, घेतो, घेतो.
काय विषय नाही ना. उद्या असं लाव, भीतीला लाव ना, भीतीला. अरे भीतीला लाव ना. झाला, गेला ना तो. थांब ना, थांब ना, थांब ना.
सर,
सोडून दे ना. अरे झाकण घेऊन लगेच. भीतीला लाव म्हटलं, खाली घ्यायला गेलो.
Cobra.